तर मित्रांनो, आज कोरेगावचं ओपनचं मैदान पार पडलं आणि त्यात फायनलला एक नंबरचा मानकरी ठरला तो म्हणजे राजा. आपल्यासोबत आज राजाची सर्व टीम आहे. दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
Thank you.
छोटा राजा. मित्रांनो, आज सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय मित्रांनो, बघू शकता. खऱ्या अर्थानं आज बैलगाडा क्षेत्रात ज्याला देव म्हणून संबोधलं जातं असा आपला सर्वांचा लडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आज पळाला. काय आज शेट, आज आपला आज आनंद काय असणार आहे आज?
आनंद म्हणजे कसं आहे, लय दिवस म्हणजे इच्छा होती आम्हाला बकासूर देव बरोबर पळायची आम्हाला.
हा.
हा, नियोजन चालू होतं आपलं, एक महिना झालं.
हा
<clears throat> उद्या पळू, आज पळू, काय काय ना काय तर अडचणी यायच्या आडव्या.
हा हा हा
त्यामुळं आज मी पण आज दुकानावर आलोय, म्हणजे कसं तिकडंच असतो मी, पहिल्यांदा तो मैदानात आलोय आज.
हम्म. हा हा
आज पहिल्यांदा त्या संगत आज आज एक नंबर करून दाखवला मालकाला, बस आमची एवढीच इच्छा होती.
आज एवढ्या लांबून तुम्ही प्रवास केला आणि तुमच्या नंदीने तुम्हाला नाराज केलं नाही आज.
नाराज केलं ना एवढंच. हां.
काय सांगाल, आजचा एक आनंद वेगळा आहे, कारण एवढ्या लांबून येणं आणि ते पण देवासोबत पळणं आणि एक नंबर करणे हे म्हणजे सहजासहजी होत नाही, पण तुम्हाला आज त्याने एक करून दाखवलं थोडक्यात.
होय की, आज म्हणजे एवढा आनंद झाला की असं बोलायची म्हणजे हीच नाही.
काय सांगाल राजाबद्दल, काय सांगाल आता राजा स्वभाव पण तुम्ही बघताय, पण राजाचा स्वभाव तुम्ही सांगा, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, राजा स्वभाव म्हणजे कसं आहे माहिती आहे का, शांतच आहे, म्हणजे एवढं पण हे नाही ते करत, धरून देतो समजे बारकी जिरकी पोर आली तर धरून देतो, काही विषय नाही त्याचा काय, कळलं का.
हा, हा. आता हे नियोजन कसं काय झालं होतं शेट, म्हणजे बकासूर आणि राजा?
नियोजन नियोजन म्हणजे सौरभ दादा आहेत आपलं मित्र आहेत, रॉयल कारभार आणि सौरभ दादा आपलं मित्र आहेत, त्यांच्यामुळं कसं आहे नियोजन झालं आपल्याला परफेक्ट.
हम्म. बर बर. आज सगळी तुमची टीम पण आहे, सगळ्याच टीमच्या चेहऱ्यावर आनंद आहे. कसा असणार आजचा जल्लोष, काय असणार आजचा?
आज जल्लोष म्हणजे सुट्टी नसणार आज.
आहे. टप्प्यात आणून कार्यक्रम केला आहे.
हा.
नक्कीच. खऱ्या अर्थानं ओपनचं मैदान खूप दिवस झालं नव्हतं पडलं, पण ह्या जोडीनं नंतर खूप दिवसानंतर कमाल करून दाखवली एक नंबरची.
होय काय,
राजाचं सुट्टी मेकर वगैरे कोण असतं काय?
सुट्टी मेकर.
हा. हम्म. आणि आज ड्रायव्हर कोण होतं? कुठले? बर. आता या क्षेत्रात तुम्हाला माहिती आहे बकासूरला देव म्हणून समजलं होतं शेठ, काय सांगाल बकासूर बद्दल? कारण आज त्याचा कमबॅक होता खऱ्या अर्थानं आणि राजाने त्याचा कमबॅक करून दिला थोडक्यात.
बकासूर काय हो, खरा खरा आहे ते. काल त्याच्या मामाचं पण काय लग्न झालं ना, त्यांची पण त्यांनी पण हे करून दाखवलं, त्यांनी आशीर्वाद दिला, बस.
हा हा. हम्म.
हं, एवढी इच्छा आम्हाला, असंच इथून पुढं पण त्यानं हे करावं, साथ त्यांनी पण द्यावं, आपण पण, बस एवढंच आहे आपलं म्हणणं.
नक्कीच. आणि म्हणजे आता ही जोडी परत 100% पळताना पाहायला दिसणार.
100% पळणार हो, 100%.
आता मोठं मैदान लागले, तुम्हालाही माहिती. कसं नियोजन असणार, नियोजन झालंय का अजून व्हायचं? आता ह्या मैदान बघितल्यानंतर ना.
काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, नियोजन नाही झालंय थोडं, पण कळेल आपल्याला पुढं.
हा हा हा.
हा,
आता हम्म.
आतापर्यंत आतापर्यंत भरपूर गुलाल घेतले आहेत, पण हा गुलाल का खास आहे तुमच्या?
हे आतापर्यंत भरपूर गुलाल घेतो, पण हे गुलाल समजात म्हणजे एक आनंदाचं, अत्यानंदाचं एक आहे असं आहे.
हां.
आता ह्यो गुलाल घेतलाय ना आपण, ते आज मोठा लक्ष हे झालंय ना निधन झालं, त्यासाठी आम्ही हे समर्पित करतो ह्यो
हा हा हा
हा, बघा
मैदान.
समर्पित करतोय आपण.
मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं आपल्या बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून मानला जाणारा सर्वांचा लाडका मोठा लक्ष, सप्त हिंद केसरी मोठा लक्ष, आज त्याचं दुःखद निधन झालं मित्रांनो. पण आज त्याचा म्हणजे राजाचा गुलाल दादांनी त्याच्यासाठी समर्पित केला, ही ते त्याच्यासाठी एक श्रद्धांजली ठरेल नक्कीच.
हो,
दादा, लक्षाबद्दल तुम्ही काय सांगाल? लक्षाबद्दल ते तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले असेल तर तुम्हाला पळ कसं वाटेल दादा?
फळ एक नंबर असायचा. कसं आहे माहिती आहे का, आपण पण या क्षेत्रांमध्ये कमीत कमी तुम्हाला सांगतो या वर्षा 2 वर्षातून लागलाय आपल्याला. ते पण अण्णा शेठ गाडी घेताना पाचोडकर ते नेऊन त्यांना आम्हाला नाद म्हणजे हे केला, म्हणून मला पण एवढा नाद नव्हता.
बरोबर. हा हा.
<laughs> आत्ता आम्हाला 2 वर्षात नाद लागला बस त्यांच्यामुळे. <laughs>
राजाला कसं काय घेतला, म्हणजे निवड कशी काय केली राजाची काय?
राजाची निवड म्हणजे कसं आहे, आपल्याला एक इच्छा होती बाबा एक चांगलं आपल्याला घ्यावं, कळलं का, ते आपलं केलं.
हा हा, बरोबर.
अण्णा शेठनं सांगितलं की आपल्याला एक हाय राजा म्हणून गर्णिका राजा सारखा एक दिसतोय, कळालं का, सेम कार्बन कॉपी.
हा हा, सेम त्याची. हा
ठीक आहे म्हणलं, करूया म्हणलं.
हा,
इथून पुढं पण अजून काय कळेल एक टॉपचं नियोजन.
बर. म्हणजे अजून भरपूर तुम्ही आता म्हणजे टॉपचं नियोजन थोडक्यात लावणार राजाचं.
हां हा हा हा.
बर, आता राजाचे वैशिष्ट्य तुम्हाला काय वाटतं?
वैशिष्ट्य काय आता बा? ही गडी सांगते, ही गडी आहे इथं <laughs> जवळ असते, मी काय नसतो लय.
हा, म्हणजे कुठं असतो नंदी सध्या?
नंदी पाचवड मध्ये असतो, अण्णा शेड गाडगेच्या शेडवर असतो.
पाचवड मध्ये असतो. बर, काय आहे त्याचा स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव एकदम शांत आहे तो, फक्त मैदानमध्ये आला की मग त्याचा तो चालाक दाखवतो पण ज्यावेळी शेड मध्ये असतो ना, लहान मुलगा सुद्धा जवळ गेला तरी तो शांत बसतो, असं त्याचा स्वभाव आहे.
हा, आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आता तुम्ही म्हटलं पण बकासूरचा पण तुम्हाला माहिती आहे कमबॅक आता जरा गुलाल नव्हता, पण कमबॅक होता आणि त्या कमबॅकला साथ लागली राजाची. नशीब म्हणजे दोघांची जोडी ते एक नंबर पाहिजे, फायनलला सुट्टा निकाल घेतला. कसं वाटलं एकदम सुट्टीला कशी पळाली गाडी?
खरं म्हणजे कसं झालंय, मोठ्या लक्षाचा आशीर्वाद म्हणावा लागेल आमच्या दोन्ही नंदीच्या ह्याच्या,
हा
हा बस
हा, बरोबर.
त्यांच्यामुळे आम्हाला गुलाल भेटला.
एवढंच आहे हो. आणि लगातार काय झालं माहिती आहे का, 4 गुलाला आम्हाला पण थोडं वाईस नव्हतं, मैदान गुलाला पडला सारखं काय ना काय तर अडचण व्हायची, कुठं बैलाला कुठं पायाला दुखापत इकडं तिकडं व्हायची.
बर, हा,
मोठ्या लक्षाचा आशीर्वाद मिळाला आम्हाला.
आता आशीर्वाद म्हणा त्यांचाच, काय आलं का.
बरोबर, नक्कीच.
हां ठीक.
शेट म्हणजे आपण असतो कुठे?
आम्ही विजयवाड्याला असतो, आंध्र प्रदेशमध्ये असतो आम्ही.
बरं, मग खास हे नियोजन झालं आणि तुम्ही इकडं आला असं झालं.
खास या नियोजनासाठीच आम्ही आलतो.
बर, म्हणजे एवढ्या लांब,
<laughs> म्हणलं करावं तर आज एक नंबरच करूनच इथनं जावं, हीच आमची इच्छा होती.
म्हणजे आज राजाने तुम्हाला खूप सारं खुश केलंय थोडक्यात तुमच्या टीमला, कारण एवढ्या लांबचा प्रवास आहे आणि नाखुश केला आणि ते पण एक नंबरच करून दिला त्याने, थोडक्यात गिफ्ट दिलं आपलं.
हा बस. हो हो हो. हां,
आता वडकीला वगैरे पळणार आहे का नाही मग?
पळणार पळणार.
पळणार आहे. 40 गावचा आहे ना राजा?
चाळीसगावला म्हणजे पिंपरीत राहतो आता, पिंपरीचा आमचाच आहे आता.
पिंपरी. बर, म्हणजे तुमच्याकडे असतो आता सध्या.
हां.
बरं, नक्कीच.
आता तुमच्यासोबत जे गटात होते, सेमीत होते, फायनल होते, त्यांना गुलाल मिळाला नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल की त्यांनी कशा प्रकारे प्रयत्न केले पाहिजेत गुलाल मिळवण्यासाठी?
हां,
पुढील वाटचाल शुभेच्छा, कळालं का.
हीच आमची हार हो जीत राहतेच कोणाची, कोणाला कसं मन, आम्हाला पण आमचं पण मन लय दुखावलं होतं, कळालं का नाही?
ह्या महिन्यात कसं आहे, हार जीत ही होतच असते हो.
आम्हाला पण 4-5 गुलाल भेटले नाहीत, हीच आमची आहे. हां,
शेटाचं बघायला गेलं तर आपण सकाळी पण बोललो, गट पास झाल्यानंतर तुम्ही बोलला होता की आज फक्त बकासूर आणि राजाची गाडी पळणार याच्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलाय. त्यावेळेस पण आपण बोललो होतो की या बैलगाडी क्षेत्र म्हणलं की पूर्ण साज लागतोय, संपूर्ण टीम तुमच्या बरोबर असते. आणि सकाळी पण तुम्हाला सांगितलं होतं की राजा तुम्हाला नाराज करणार नाही, त्यानं कुठेतरी ते सिद्ध करून दाखवलं आणि तुमच्यासाठी आज त्यानं प्रथम क्रमांक घेऊन दिलाय. काय सांगाल?
काय समध्याचे आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद, संध्यांचा साहित्यांचा आशीर्वाद, एवढंच आमचं बोलणं आहे, दुसरं काही नाही बघ आता.
आता तुम्ही म्हणजे आंध्र प्रदेशमधून बैलगाडा क्षेत्र हे अनुभवता बघताना, पण आज प्रत्यक्षात आपला नंदी पळताना पाहिलाय तुम्ही.
पहिल्यांदा आलोय मी मैदानात, मी पहिल्यांदा आलो.
हा हा
ॲक्च्युली मी जात नाही, तिथेच असतो. जरी गावी आलं तर मी मैदानात कधी येत नाही. आज पहिल्यांदा आम्ही आलोय, बस नंदीनं आमच्या आपला हीच करून दिलं, एक नंबर करून दिला, हीच आमचा आनंद आहे बस.
एवढ्या लांबनं.
नक्कीच सेट, तुमच्या टीमला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
ठीक आहे, हां,
नक्कीच टॉपच्या नियोजनात अजून नंदी पळताना पाहायला मिळाला आम्हाला, ही तुम्हाला शुभेच्छा असेल.
thank you.
धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.
Okay, thank you, thank you, धन्यवाद.